सणसवाडीतील एस जी पॅकेजिंग या कंपनीचं उद्घाटन आमदार बाबूराव पाचरणे यांच्या हस्ते पार पडलं.
ग्रामीण भागातून शेतकरी कुटुंबातील उद्योजक कसा घडतो याचं उदाहरण प्रत्यक्षात शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथील दोन युवा उद्योजक गणेश दरेकर आणि सतीश दरेकर यांनी समाजापुढे उभा केला. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द या तरुणांनी दाखवून एस जी पॅकेजिंग सारख्या कंपनीच्या नावारूपाला आलेल्या या जोडीनं सणसवाडी गावामध्ये स्वबळावर सुद्धा आकाशाला गवसणी घालण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो हे सिद्ध केलंय. पूर्वी घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असताना देखील जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हळूहळू प्रगती करत P P box, airbubble bag, foam bag, wooden box, edge board यांच्या माध्यमातून जॉन डिअर, महिंद्रा, फेवर अशा नावाजलेल्या कंपनीच्या माध्यमातून एस जी पॅकेजिंगनं गगन भरारी घेतली आहे. सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीच्या जोरावर लोकांची साखळी जोडत इंडस्ट्रीच्या मध्ये नाव करण्याचा प्रयत्न केला. आमदार बाबूराव पाचरणे यांच्या हस्ते या कंपनीचा उद्घाटन समारंभ पार पडला. तसेच एस जी पॅकेजिंगला बांधकाम समितीचे सभापती मंगलदास बांदल, पुणे जिल्हा नियोजन समितीचे दादासाहेब सातव, सरपंच वर्षा कानडे, उपसरपंच बाळासाहेब दरेकर, चेअरमन गोरख दरेकर, गोरख भुजबळ, विद्याधर दरेकर, अशोक हरगुडे, माजी उपसभापती आनंदराव हरगुडे, जयेश शिंदे, हवेली तालुका भाजपा अध्यक्ष गणेश कुटे, गावकारभारी सोमनाथ दरेकर आणि सणसवाडी ग्रामस्थांनी भेट देऊन गणेश दरेकर आणि सतीश दरेकर यांचं कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
जीवनामध्ये पहिल्यांदाच एन टी व्हीवरती बोलताना मला खूप आनंद वाटत आहे. ग्रामीण भागातील मुलं आज जिद्द असन, चिकाटी असन, ध्येय असन तर काही करू शकतात. तसेच माझे पार्टनर गणेश दरेकर व मी सतीश दरेकर दोघांनी एकत्र येऊन काहीतरी उद्योगधंद्यामध्ये उतरावा ह्या हेतूने आम्ही दोघं एकत्र आलो. पण ग्रामीण भागातील मुलं आम्ही असताना, शेतकरी कुटुंबातील असतानासुद्धा आमच्या गावामध्ये, सणसवाडी गावामध्ये दोनशे तीस कंपन्या असताना गाव ह्या कंप इतर या कंपन्यांना काय पाहिजे आणि काय नको हे आम्ही दोघांनी ओळखून उद्योग करण्याचा विचार केला. परंतु स्प हे मित्रांनो, हे युग युग स्पर्धेचं आहे, त्यामध्ये काय धंदा करावा हे आमच्या डोक्यात जवळ दोन ते तीन वर्ष आम्ही विचार करीत होतो. कारण ह्या श ह्या आमच्या औद्योगिक पट्ट्यामध्ये रांजणगाव, चाकण, सोनवडी, शिक्रापूर ह्या क्षेत्रामध्ये माथाडी, लेबर, ट्रान्सपोर्ट, कॅन्टीन हे उद्योगधंद्यासाठी राजकीय पुढारी व इतरांचे खूप भांडणं तंडणं होत होती. आम्ही दोघांनी असं एकत्र विचार केला की याला फाटा देऊन आपण काहीतरी वेगळा बिझनेस करावा, जेणेकरून आपल्या समाजामध्ये मान सन्मान लौकिक भेटेल.
मी एन टी व्ही न्यूजचे आभार मानतो. आमची परिस्थिती खूप हलाखीची होती. आम्ही ग्रामीण भागातले असल्यामुळे माझे शिक्षण एम ए झाले असून माझ्या बंधूंचे बी कॉम झाले, परंतु परिस्थिती खूप बे हलाखीची होती. ग्रामीण भागात असल्यामुळे नेमके काय करायचे हा मोठा प्रश्न आमच्यापुढे होता.
मग माझे बंधू आणि आम्ही दोघांनी येऊन असा विचार केला की आपण का ना व्यवसायात उतरावा, कारण दोघांचेही शिक्षण झालेले होते. मग आम्ही साडेतीनशे कंपन्या आमच्या गावात होत्या, त्यांचा सर्वे केला. सर्वे केल्याच्यानंतर असे आम्हाला आढळून आले की कंपनीसाठी ह्या बॉक्सची खूप गरज आहे. आता सध्या कोरुगेटरऐवजी पी पी बॉक्सला खूप मागणी आहे. त्यानुसार आमचे बंधू सतीश दरेकर आणि मी स्वतः कंपन्यांचा सर्वे करून ही माहिती घेतली. माहिती घेतल्यावर असे आढळले की यांना खूप ह्याची गरज आहे. त्याच्यामुळं आम्ही एकत्र येऊन हा कारखाना सुरू केला.
प्रतिनिधी Pramod Kotwal, N T V news, Sanaswadi.